महिला मोबाईलवर पतीसोबत बोलत होती. आज रविवारी कुठे फिरायला जायचं याच्या गप्पा चालू होत्या आणि पाठीमागून पुढे काय घटनाक्रम घडला पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या मिर्झापूरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना अशी की घरात भावाभावांमध्ये दोन्हीही कुटुंबात एका जमिनीवरून वाद सुरू होता. पोलिसांनी सांगितलंय की गावातील एका व्यक्तीने फोन करून आम्हाला महिलेची हत्या झाल्याचे सांगितले. पोलीस घटनास्थळी पोहोचताच त्यांना महिलेचा मृतदेह जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसला. महिला मोबाईलवर पतीसोबत बोलत असताना दिराने मागून येत महिलेचा चाकूने गळा कापला होता. महिलेचं नाव रोजी असल्याचं समजतंय. महिलेच्या कुटुंबियांनी सांगितले की जावेद आणि त्यांच्या भावात कौटुंबिक वाद आहे. दोघांमध्ये एक जमिनीवरून सतत खटके उडत होते. रोजी कोणत्याही परिस्थितीत जावेदला जमीन देण्यास तयार नव्हती. यावरून घरामध्ये टोकाचे वाद होत होते. रविवारीही यावरूनच वाद झाला. जावेद आणि रोजी यांनी एकमेकांना शिवीगाळही केली. दरम्यान ती पतीसोबत फोनवर बोलत असताना जावेद हातात चाकू घेऊन आला आणि रोजीचा गळा चिरला. हातात गंभीर जखमी होऊन रोजी जागीच मृत्यू झाल्या. तर हत्या केल्यानंतर आरोपी फरार झालाय. पोलिसांनी सांगितले की आरोपीला सध्या अटक केलेली नाही, पण लवकरच पकडण्यात येईल.